व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगतो, मध्यंतरी तब्येत खूप खराब झालेली होती, खूप बिघडलेली होती. मला 3 ते 4 प्रकारचे आजार झालेले होते. हळूहळू रिकव्हरी होत आहे. पुन्हा एकदा तुमच्याशी संपर्क झालेला आहे. काही जणांच्या पावत्या ज्या आम्हाला योगदानाच्या द्यायच्या आहेत त्या देणं राहिलेल्या आहे. नम्रपणे कबूल करतो. मात्र इथून पुढे रात्र कितीही जरी झालेली असो, दिवसभराची कामं उरकल्यानंतर पावती लिहून ती पावती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार याची शाश्वती आणि खात्री वचनासह देतो. जय श्रीराम. मनामध्ये किंतु परंतु ठेवू नका, एवढंच माझं म्हणणं आहे. आजचा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे. मध्यंतरी एक गोष्ट फार गाजत होती, जिची चर्चा अजूनही चालूच आहे, जी सुरुवात कम्युनिस्टांनी केली होती. हे वामपंथी सगळे डाव्या विचारांचे. काय तर nasik ला आता जो कुंभमेळा होणार आहे त्या कुंभमेळ्यासाठी तपोवनातील वृक्षतोड होणार आहे म्हणे त्या साधूंसाठी. आणि मग त्या साधूंवर देखील नको नको ते आरोप करण्यात आले की हे गंजडी आहेत, नशेडी आहेत, नागडे उघडे भोंगळे फिरत असतात. अरे बाबा हो, ते नागा साधू असतात त्यातले काही, त्यांचा पंथच वेगळा आहे, त्यांची दीक्षाच वेगळी आहे, त्यांचं जगणंच वेगळं आहे. नागा साधू म्हणजे इतका साधा सरळ प्रकार नसतो. काय आहे ना, ह्या लोकांना हिंदू धर्मावर टीका केली की मजा येते आणि असं वाटतं की आपल्याला फार ज्ञान प्राप्त झालेलं आहे. मात्र अशातला काही भाग नाही. धर्मावर टीका करून काय होणार आहे, काय साध्य होणार आहे? तुम्हाला किती अक्कल आहे ती तुम्ही तुमच्या कर्तृत्वातून दाखवा ना, टीका करून कशाला दाखवता? आता हे मी तीच टीका केली की बघा ह्या उघड्या नागड्या गांजा पिणाऱ्या साधूंसाठी आणि भांगेची गोळी खाणाऱ्या साधूंसाठी वृक्षतोड होणार आहे म्हणे. बरं, यांची हीच री राज ठाकरेंनी सुद्धा ओढली. ठीक आहे, अनेक नेत्यांनी ओढली, त्यात प्रामुख्याने raj thackeray. कालच्याच सभेतल्या भाषणामध्ये सुद्धा ते त्याबद्दल बोलून गेलेले आहेत. जर तुम्ही त्यांचं ते पूर्ण भाषण बघितलं असेल तर तुम्हालाही जाणवलं असेल. मात्र यावर देवेंद्र फडणवीस यांनी जे खणखणीत स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि जे तत्वनिष्ठ, वस्तुनिष्ठ आणि परिस्थितीजन्य पुराव्यानिशी जे सादर केलेलं आहे ते जर तुम्ही बघितलं तर खाडकन डोक्यात प्रकाश पडेल आणि डोळे उघडतील बॉस, आणि तुम्हाला सुद्धा वाटेल की अरे हे काय बोलतायत लोक सगळे. तेव्हा हा व्हिडिओ नक्की बघा, अजिबात चुकवू नका. आधी raj thackeray यांनी कशी टीका केली ते बघा, त्यानंतर त्यावर devendra fadanvis यांनी कसं उत्तर दिलंय ते सुद्धा बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी नम्र विनंती आहे मित्रांनो, पावती भेटणार आहे भले कितीही रात्र झालेली असो, तेव्हा मनापासून विनंती आहे, सेलगाव येथील एका शालेय विद्यार्थ्यांसाठी आपल्याला काही कॉम्प्युटर्स द्यायचे आणि शालेय कामकाजासाठी द्यायचे आहे. काही तजवीज आम्ही केलेली आहे, मात्र ती थोडी कमी पडतीये, म्हणून तुमच्याकडून योगदानाची आम्ही अपेक्षा ठेवतो. मित्रांनो, या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. या विद्यार्थ्यांचं आजचं शिक्षण हे त्यांचं भविष्य आहे आणि त्यांचं भविष्य हे आपल्या उद्याच्या महाराष्ट्राचं, पर्यायानं भारताचं भविष्य आहे. तेव्हा आपल्या या भविष्यासाठी कृपा करून पुढे या आणि दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते नक्की द्या. पावती मिळणार आहे, रात्र कितीही जरी झालेली असो, त्यामुळे खात्री बाळगा, चिंता बाळगा, एक एक रुपया सत्कर्मातच लागतोय. श्रीरामाचं नाव घ्या आणि या योगदानात पुढे या. चला आता बघूया raj thackeray काय म्हणताय आणि यावर devendra fadanvis यांनी कसं परिस्थितीजन्य पुराव्यानिशी उत्तर दिलेलं आहे बघा.
मी त्या दिवशी म्हटलं ना की ही तपोवनातली झाडं नुसती झाडं तोडणं नाहीये हे. यांचं हे सगळं अगोदर ठरतं की या उद्योगपतीसाठी ही जागा रिकामी करायची, आता याच्यावरती कुंभमेळा करायचा, कुंभमेळा झाल्यानंतर सगळे साधू संत जेव्हा आपल्या घरी जातील मग त्या उद्योगपतीच्याही घशात घालायची जमीन. सगळं सगळं प्लॅनिंग त्यांचं सुरू असतं.
आपण जिथे साधुग्राम करतो त्या साधुग्रामवर झाडं तोडण्याच्या संदर्भातला एक विवाद उभा झाला. पहिल्यांदा तर काही डाव्या विचारसरणीच्या लोकांनी अशा प्रकारच्या अफवा पसरवल्या की कोणीतरी मला विचारलं, अहो म्हणाले तुमच्या नाशिकमध्ये तुमची महानगरपालिका ज्या झाडांखाली सीतामाई बसली होती ते झाडं तोडायला निघाली. अरे मी म्हटलं बाबा कोणी सांगितलं तुला? यामध्ये जे सत्य आहे ते तुमच्यापर्यंत पोचलं पाहिजे. ही जी जागा आहे या जागेमध्ये साधुग्राम आपण करतो. 1993 पासून रिझर्वेशन आहे, 3 लाही केलं, 15 लाही केलं, आताही आपण करणार आहोत. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे 2002 साली माझ्याकडे आत्ता ठराव आहे. 2002 साली महानगरपालिकेने ठराव केला होता ही जागा अक्वायर करायचा. किती पैसे लागणार होते माहिती आहे? तेव्हाच्या किमतीप्रमाणे 7 कोटी रुपयात ही 54 एकर सगळी जागा ही अक्वायर होणार होती. ठीक आहे, राज्यकर्त्यांना वाटलं नाही, त्यांनी केली नाही. त्यानंतर आपण जर या साधुग्रामच्या जागेचा विचार केला तर आता माझ्याकडे 2 गुगल मॅप आहे. हा गुगल मॅप आहे, हा 2014-15चा गुगल मॅप आहे. इथे कुठे झाडं आपल्याला दिसतात का बघा. कोणीही गुगलवर जाऊन हा मॅप काढू शकतो. हा 2014-15चा गुगल मॅप आहे आणि हा 2020-21चा गुगल मॅप आहे आणि त्यानंतर 25चा, हा 2023-24चा गुगल मॅप आहे. याच्यामध्ये आपल्याला ती सगळी झाडं दिसतात. ही जी झाडं आहेत ना या ठिकाणी लागलेली, ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये 50 कोटी वृक्षारोपणाचा आपण निर्णय केला आणि त्याआधी आपल्याकडे आपण ज्यावेळेस जागा शोधून काढल्या कुठे वृक्षारोपण करायचं आहे, nasik महानगरपालिकेत आपली सत्ता होती, आपल्या लोकांनी निर्णय केला की या ठिकाणी वृक्षारोपण करायचं, रिकामी जागा आहे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी वृक्षारोपण केलं. ती ही वृक्ष आहेत, त्यातली काही मोठी जुनी वृक्ष आहेत, काही आपण वृक्षारोपण केलेली आहेत आणि काही झुडपं आहेत. पण मी तेवढंच सांगून तुम्हाला थांबणार नाही. माननीय राजसाहेब, उद्धव साहेब हे या ठिकाणी येऊन गेले. या महानगरपालिकेवर ज्यावेळेस त्यांचं राज्य होतं त्यावेळी 16/4/2016 हा महानगरपालिकेचा ठराव आहे. 16/4/2016 राजसाहेब आपले महापौर होते, आपली महानगरपालिका होती आणि त्या ठिकाणी काय म्हटलंय, 54 एकर जागा विना वापर पडून आहे, त्याच्यावर खुले महांतळ, मनोरंजन, सर्कस, खेळाचं मैदान, वेगवेगळ्या प्रकारचे उत्सव या सगळ्या करता आणि मग चौपाटी, नवीन नर्सिंग कॉलेज या सगळ्या करता याचा उपयोग करून यातनं पैसे महानगरपालिकेला कमवता येतील म्हणून कमर्शियल उपयोग करण्याकरता माननीय raj thackeray साहेब महानगरपालिकेत आपली सत्ता असताना 16/4/2016 रोजी तुम्ही हा ठराव केला. त्यानंतर आमची सत्ता आली. आमची सत्ता आल्यानंतर आम्ही कमर्शियल वापर नाही केला, आम्ही त्या ठिकाणी झाडं लावली आणि झाडं लावून त्या ठिकाणी त्याला हिरवगार केलं. आणि आज पुन्हा एकदा सांगतो, गिरीश भाऊंनी सांगितलंय आम्हाला कुठली मोठी झाडं तोडायची नाहीत, काही झुडपं आहेत ती झुडपं त्या ठिकाणी तोडायची आहेत. पण त्याही संदर्भात आता उच्च न्यायालयामध्ये केस चाललेली आहे, त्यामुळे उच्च न्यायालयाचा जो निर्णय असेल आम्हाला मान्य असेल. आम्ही झाडं लावणारी लोक.
गुगल मॅपचे फोटोज दाखवूनच देवेंद्र फडणवीस यांनी ढळढळीतपणे सगळं काही ओपन करून टाकलेलं आहे. तुम्ही स्वतः बघितलेलं आहे. आता देवेंद्रजींनीच जर इतकं स्पष्टीकरण दिलेलं आहे तर त्यावर आम्ही तरी काय बोलावं नाही का? आणि आता आपण यावर कशाला आणखी बोलावं? मात्र एक गोष्ट यावर आणखी बोलण्यासारखी आहे बरं का मित्रांनो. हे सगळेजण जे ओरड करतायत ना सध्या, aaditya thackeraay म्हणा किंवा raj thackeray म्हणा किंवा हे सगळे लिबरांडूज, स्वतःला खूप ज्ञानी समजणारे वामपंथी कॉम ब्रिगेडी सगळे हे की वृक्षतोड वृक्षतोड. तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो आता, तो बघा फक्त तुम्ही, तुम्ही चक्रावून जाल बॉस. हा व्हिडिओ प्लीज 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 बघा.
पण नरेटिव्ह काय सेट करण्यात येतोय की हिंदू समाजासाठी झाडतोड होत आहे. ही सगळी घाण आपण बघू शकता. हा सगळा कचरा कोणी टाकला, कोण टाकते इथं येऊन सगळा कचरा? ही आहे nasik महानगरपालिकेच्या मध्ये जी पाण्याची टाकी आहे, तुमच्या मागं तुम्ही बघू शकता, ही आहे पाण्याची टाकी. त्या पाण्याच्या टाकीच्या आजूबाजूला आहे ही सगळी घाण. nasik महानगरपालिकेमध्ये आता सध्या एक ज्वलंत प्रश्न आहे, 1800 का 2000 झाडांची काहीतरी वृक्षतोड होणार आहे आणि त्याच्यासाठी साधू ग्राम तिथं बांधण्यात येणार आहे. हिंदू समाजाने कधीच मागणी केली नव्हती की आमच्यासाठी झाडं तोडा, पण नरेटिव्ह काय सेट करण्यात येतोय की हिंदू समाजासाठी झाडं तोड होत आहे. आता तुम्हाला मजेशीर गोष्ट सांगतो, ही भिंत तुम्ही बघताय का, या भिंतीच्या पलीकडचं सगळ्याच्या सगळं बांधकाम हे अनधिकृत आहे. कशावरनं? हा आहे त्याचा सातबारा. ही जागा आहे अद्वैत पंचायती आखाडा, साधारण 2.5 ते 3 एकरची जागा आहे आणि त्या सगळ्या जागेवरती पूर्णपणे अनधिकृत बांधकाम आहे. कोणी केलं आहे ते आपण बघू शकता. चॅनल्स वगैरे लावून मेटलचं सगळं स्ट्रक्चर उभं करून कच्चं पक्क बांधकाम करण्यात आलेलं आहे. कसल्याच पद्धतीच्या परमिशन नाहीये. अहो हे तर जाऊ दे हो, हे तर महानगरपालिकेच्या भिंतीच्या बाहेरचं अनधिकृत आहे. इथं तर सगळं महानगरपालिकेनं स्वतः जे बांधकाम केले ते सुद्धा घाणेरडे इथं पडले. याचाच अर्थ काय आहे, महानगरपालिकेचं प्रशासन हे असक्षम आहे कोणतीही कारवाई करण्यासाठी आणि सगळा जो कारभार आहे हा ढसाळ पद्धतीने चालू आहे. पंचायती आखाड्याची जमीन इथं बाकीच्या इतर समाजाच्या लोकांनी पूर्णपणे अनधिकृतपणे ढापली, हे तुम्हाला चालतं. आणि मग तुम्ही नरेटिव्ह काय पसरवता की हिंदू समाजाला वेगळी जागा पाहिजे ज्याच्यासाठी हिंदू समाज झाडतोड करायची मागणी करतो. काय चाललंय, हिंदू धर्माला किती बदनाम कराल, अरे लाजा वाटू दे.
ज्या तपोवनासाठी हे सगळेजण ओरड करत आहे ते तपोवन किती घाण झालंय बघितलं बघितलं का? जिकडे तिकडे फक्त कचरा आणि कचराच आहे. नुसता तेवढा कचरा जरी साफ केला ना तरी देखील त्या साधूंची व्यवस्था होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर साधुग्राम जिथे बांधायचे त्याच्या पलीकडे तुम्ही बघितलं असेल, ज्या बिल्डिंग्स तुम्हाला दिसल्या त्या सगळ्या अनधिकृत आहे. आता ही पाप कोणाची? 2016-17 वगैरे कोणाकडे होती महानगरपालिका? त्या काळातच बांधल्या गेल्या ना या बिल्डिंग्स. मनसे, मनसेचाच महापौर होता ना, मनसेचेच नगरसेवक होते ना तेव्हा. काय बोलायचं यार यावर. ज्यांनी कोणी त्या तपोवनामध्ये कचरा टाकला त्यांना लाज शरम नावाची गोष्ट नसेलच का? एकीकडे म्हणायचं की सीतामाईने तिथे वृक्षांखाली बसून तप केलंय, जिथे तुम्ही कचरा टाकताय.
ह्याच्या पलीकडची एक गोष्ट आहे, तो एक व्हिडिओ आहे आमच्याकडे, पण तो आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही, शब्दांमध्ये सांगतो. ती जी भिंत आहे ना, जिथं तो कचरा दिसतोय तुम्हाला, तिथं जाऊन काही लोक सू करतायत. राग येण्यासारखी गोष्ट नाही काही, चीड येण्यासारखी गोष्ट नाही काही. आणि हे सगळं हे इतके मोठमोठाले नेते, यांचे खंदे समर्थक, एकनिष्ठ सैनिक, मावळे, शिलेदार जे काही आहेत ते, यांना काय माहित नाही तपोवनामध्ये काय घाण चालू होती? त्या कचऱ्याच्या ह्याच्यात त्या भेताडावर जाऊन लोक काय सू करून येऊ लागले, यांना काय माहित नाही का? एकानं सुद्धा फटकावलं नाही, एकाला सुद्धा. काय यार, फक्त टीका करायची म्हणून बोलू नका रे, काहीतरी काम पण करून दाखवा ना. मतं पाहिजेत ना बाबा हो, मग फक्त टीका करू नका, काम पण करा. आमचं एवढंच म्हणणं आहे. फक्त टीका केल्याने मत मिळत नाहीत. आता काळ बदललाय, आता फक्त भाषणं करून आणि शिट्ट्या टाळ्यांचे डायलॉग्स मिळवून मतं मिळवता येत नाही. थोडा बाळासाहेब ठाकरे यांचा देखील काळ आठवा. आजपर्यंतचा महाराष्ट्राचा इतिहास राहिलेला आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सभांना जितकी गर्दी व्हायची तितकी पंतप्रधानांच्या सभांना सुद्धा होत नव्हती. पण मतं किती मिळायची हो? तिथूनच तो काळ बदलायला सुरुवात झाली की फक्त भाषण करून काही होणार नाही, काम करून दाखवावं लागणार आहे. तेव्हा बघा, जमलं तर टीका न करता या ज्या गोष्टी आम्ही तुमच्या समोर ठेवल्या, जर कोणी राजकीय पार्श्वभूमी असलेले लोक हा व्हिडिओ बघत असतील तर कृपया आपापल्या वरिष्ठांपर्यंत हे पोहोचवा आणि यात काही करता आलं तर प्लीज बघा. सीतामाईने तिथे त्या वृक्षाखाली तप केलेलं होतं, वास्तव्य केलेलं होतं, पवित्र भूमी आहे. खरं तर तिथली माती कपाळाला लावावी लागते, लावायची हे पुण्य ते खूप मोठं, पण त्या घाणीत कचऱ्यात कोण जाणार? विश्वास तरी बसेल का की सीतामाई इकडे तपाला बसली होती किंवा वास्तव्याला होती? वर रडू येतोय मला, माझ्या डोळ्यात पाणी आलेलं आहे बॉस, मला संताप अनावर झालाय हा व्हिडिओ बघून. तुमच्या काय भावना आहेत ते तुम्ही कमेंटमध्ये निश्चितच कळवा. मात्र हे रुचलंच नाहीये, मनापासून रुचलेलं नाहीये. कुठल्याही राजकीय नेत्याला दोष द्यायचा नाही आम्हाला.
की त्यांच्यामुळे हे नाही झालेलं, पण आता जर झालेलं आहे तर कृपया हे साफ होईल यासाठी तरी काहीतरी यांनी प्रयत्न करावा, टीका न करता. इतकीच माफक अपेक्षा आहे बस, बाकी काही नाही. 15 तारखेला मतदान आहे मित्रांनो, या सगळ्या गोष्टी लक्षामध्ये ठेवा आणि मग मतदान करा. कारण धर्म टिकला, संस्कृती टिकली तरच आपण टिकणार आहोत, नाहीतर आपलं अस्तित्व संपून जाईल, एवढं लक्षात ठेवा. तेव्हा 15 तारखेला घराबाहेर नक्की निघा, मतदान करा. मतदान केल्यानंतर मग सुट्टी एन्जॉय करा. यावेळी मतदानाच्या टक्केवारीमध्ये महाराष्ट्र क्रमांक 1 वर असला पाहिजे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि हे आपलं उद्दिष्टच असलं पाहिजे आता. तेव्हा प्लीज मतदान करा. कोणाला करायचं ही तुमची मर्जी, आम्ही सांगणार नाही. मात्र सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून मग मतदान करा, एवढीच आमची विनंती. मात्र मतदान अवश्य करा. जाता जाता परत एकदा छोटीशी विनंती आहे मित्रांनो, रात्र कितीही जरी झालेली असो, प्रत्येकाला आपापल्या योगदानाच्या सहकार्य निधीच्या पावत्या मिळणार म्हणजे मिळणार. दिवसभराची कामं उरकल्यानंतर रात्री 9-10 नंतर जेव्हा थोडा फ्री होईल, मी लगेच पावत्या लिहायला सुरुवात करेन आणि प्रत्येकाला व्हॉट्सअपवर द्यायला सुरुवात करेन. तेव्हा ज्यांच्या ज्यांच्या राहिलेल्या आहेत त्यांना सुद्धा आजपासून सुरूच करणार आहोत द्यायला. मात्र जे आता नवीन योगदान देणारे आहेत त्यांना देखील ताबडतोब योगदान केल्या केल्या लगेच पावती मिळून जाईल अशी व्यवस्था आपण केलेली आहे. त्याच्यामुळे कृपा करून त्या शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांना कॉम्प्युटर्स काय माहीत नाहीये हो, त्यामुळे त्या शाळेने आपल्याला विनंती केली आहे की काही कॉम्प्युटर्सची व्यवस्था करता आली तर बघा, कारण ती शाळा एक अगदी साधारण मनुष्य चालवतो, तो काही फार धनाढ्य माणूस नाहीये आणि ती शाळा पण काही फार भव्य दिव्य अशी नाही आहे. 4 खोल्यांची शाळा आहे हो. गावातली ती पोरं कुठून कुठून लांबून लांबून बिचारी येतात पायपीट करत. त्या माणसाने त्याची कळकळीनं एक तळमळ आमच्याकडे व्यक्त केली आणि म्हणून तीच तळमळ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्याच्यामुळे मित्रांनो प्लीज, आम्ही आमच्या परीनं प्रयत्न करतोय त्या पोरांच्या कॉम्प्युटरसाठी जर आपण काही करू शकलो तर प्लीज योगदान करा, सहकार्य निधी पाठवा. जीपे फोनपे क्रमांक तुमच्याकडे आहेत, ट्रान्झॅक्शन करून लगेच त्याचा व्हॉट्सअप टाका, तुम्हाला पावती 100% मिळणार म्हणजे मिळणार, भले रात्र कितीही झालेली असो, तुमच्या व्हॉट्सअपवर पावती येणार. तेव्हा जय श्रीराम म्हणा आणि त्या शालेय पोरांच्या भविष्यासाठी आपलं योगदान या सत्कर्मामध्ये नक्की द्या, एवढीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून आम्हाला नक्की कळवा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स असेच जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि 15 तारखेला मतदान आहे हे अजिबात विसरू नका. चला आता आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.